समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या हितासाठी आता गोरसेना लवकरच विधानसभेच्या मैदानात उतरणार. आज भोकर येथे गोरसेना नांदेड जिल्हा अध्यक्ष पापाराव चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष रमेश राठोड, जिल्हा नायक प्रकाश राठोड, जिल्हा संघटक धोंडू राठोड, जिल्हा सचिव सखाराम राठोड यांच्या उपस्थितीमध्ये भोकर तालुका व सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक ठेवण्यात आली होती. या बैठकीमध्ये भोकर तालुक्यातील सर्व पदाधिकारी तसेच समाजातील प्रमुख नागरिक उपस्थित होते. येत्या दिवसांमध्ये विधानसभासाठी आता गोरसेनाकडून उमेदवार उभा करणार असे जिल्हाध्यक्ष पापाराव चव्हाण यांनी म्हटले. लवकरच उमेदवार जाहीर होणार आणि या राजकारणाच्या मैदानामध्ये गोरसेना खंबीरपणे संपूर्ण ताकदीने इलेक्शन लढवणार असे जाहीर करण्यात आले.
BHOKAR विधानसभेसाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये BHOKAR विधानसभेसाठी गोरसेनेची काय भूमिका राहील या विषयावर आम्ही आज इथं बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये येणाऱ्या सर्व गोरसेनेच्या टीम कार्यकर्त्यांनी, सगळं समाज बांधवांनी असं ठरवण्यात आलं की येणाऱ्या विधानसभेमध्ये गोरसेनेकडनं एक BHOKAR विधानसभेमध्ये एक उमेदवार देण्यात येईल. उमेदवार कोण राहील याचं आम्ही पुढे पुढे मिटिंग घेऊन ठरवू, सांगू. पण ह्या आज असं ठरलेलं आहे की आमचं BHOKAR विधानसभेमध्ये आम्ही बंजारा समाजाकडनं उमेदवार देण्यात येईल.
AS news महाराष्ट्राकरिता भोकर येथून प्रतिनिधी साईनाथ बंडोड.